तो कायदा काय सांगतो, कोर्ट काय म्हणतं, याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे.
एका मुक्या प्राण्याला परत आपल्या गावी आणण्यासाठी म्हणून जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा मोर्चा हा कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी निघाला. जात, धर्म, पंथ, राजकारण हे सगळं बाजूला ठेवून सर्व जनमानस लहानापासून थोरापर्यंत ह्या मोर्चामध्ये त्या ठिकाणी सामील झाला. आणि
महादेवी हत्तीण जी आहे ती नांदणी मठाला परत मिळावी यासाठी जे काही प्रयत्न करण्यासाठी जनमानसाची भावना आहे त्या जनमानसाच्या भावनेला सुद्धा सरकार सकारात्मक सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद देईल.
हे केवळ माधुरी हत्तीच्या बाबतीत झालेलं नाही, महाराष्ट्र शासनाचे सुद्धा हत्ती या vantaraमध्ये गेलेले आहेत. महाराष्ट्र शासनानं त्या हत्तीचं पुढं काय झालं कधी चौकशी केली का?
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मंत्रालयामध्ये नांदणी मठाची हत्तीनी माधुरी महादेवी यांना परत नांदणी गावामध्ये आणण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. हत्तीनीला घेऊन जायचा जो निर्णय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी झालता, परंतु लोकांच्या भावना या ठिकाणी लोक जन लोकांच्या भावना या ठिकाणी लक्षात घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ही बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे. मठाचे मठाधिकारी सगळे लोकप्रतिनिधी या मीटिंगला उपस्थित राहणार आहेत आणि खात्री आहे आम्हाला मुख्यमंत्री साहेबांच्यावरती विश्वास आहे की त्यांनी अतिशय योग्य तो मार्ग या सर्व विषयावरती त्या ठिकाणी काढतील आणि आमची हत्तीनी, आमची लाडकी माधुरी हत्तीनी ही परत नांदणी गावामध्ये त्या ठिकाणी येईल.
सर, आजच्या या बैठकीत प्रामुख्याने काय नेमकं चर्चा होणार आहे? कारण तिथल्या सीईओनी देखील आपल्याकडे संपर्क केला, तिथे स्वतः आले आणि आपली माधुरी संदर्भातली जी त्या ठिकाणी जी व्यवस्था ही देखील सांगण्यात आलेली आहे. त्यांचं देखील काय मत होतं आपल्याकडे?
न्यायप्रविष्ट विषय आहे. न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळं C O C E O जे vantaraचे सी ई ओ आलेले कोल्हापुरामध्ये, त्या सी ई ओनी सुद्धा सकारात्मक त्यांची भूमिका हत्तीनीला पाठवायची या ठिकाणी दिसते आणि त्याच्यामध्ये आता शासन इंटरव्हीन करून आपल्याला हत्तीनी कशा पद्धतीनं आणता येईल हा एक त्या ठिकाणी प्रयत्न माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या समोर आमचा त्या ठिकाणी आग्रह असणार आहे. एवढंच या मीटिंगच्या माध्यमातून आम्हाला पॉझिटिव्ह वाटतं.
कोर्टात प्रकरण असल्यामुळे पुन्हा या संदर्भात याचिका दाखल करणार
रिपिटेशनला आम्हाला स्कोप आहे. या या रिपिटेशनच्या माध्यमातून शासनाने सुद्धा त्या ठिकाणी काय त्यांचा इंटरव्हीन करून काय मार्ग निघतो, कारण की न्यायप्रविष्ट आहे, त्यात कशा पद्धतीनं स्कोप निघतो, काय करता येईल, तो आमचा प्रयत्न राहील.
हो, आता ते आता कायद्याच्या तज्ज्ञांना घेऊन तपासल्या पाहिजे,
कायदेशीर बाबी तपासल्या पाहिजेत, त्यामध्ये काय सापडते हे बघितलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सगळी विनंती करणार आहे, कायदेशीर पद्धतीनं जशा पद्धतीनं आमच्या हिला नेलं तश तशाच पद्धतीनं तिला परत कसं कायदेशीर कोर्टाच्या आदेशानं आणलं पाहिजे.
त्याच पद्धतीने आणता येईल.
या देशामध्ये सर्वोच्च न्यायालय सर्वात महत्त्वाचं आहे. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तिला नेले, न्यायाच्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणेच तिला परत आणलं पाहिजे. हा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा राहील. आणि काय बाकीच्या थोड्याफार मागण्या ज्या आमच्या असतील त्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांशी आम्ही ठेवू, चर्चा करू. आदरणीय महाराज या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सगळ्याच लोकप्रतिनिधी या ठिकाणी आमदार आवाडे साहेब आहेत, खासदार धैर्यशील माने साहेब, सगळ्यांनीच प्रयत्न केले कशा पद्धतीनं या बैठकी घडवून पुढं निर्णय करण्याच्या दृष्टिकोनातनं. आज समाजाचे अध्यक्ष बालचंद्र पाटील या ठिकाणी आलेत, आज महाराज स्वतः आहेत. त्यामुळे सगळी ही प्रमुख मंडळी जी एक निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातनं, कारण कोल्हापूरमध्ये प्रचंड मोठा जनउद्रेक झाला, त्यामध्ये भरपूर लोक रस्त्यावर त्या ठिकाणी आली. माजी खासदार त्या ठिकाणी शेट्टी साहेब होते, हे सर्वच मंडळी त्या ठिकाणी होती. या सगळ्यांशी चर्चा करून एक शांततेच्या मार्गातनं कसा हा मार्ग काढून परत आमच्या महादेवीनी हत्तीनीला परत नांदणीत आणता येईल याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आज होईल.
नाही, याच्यामध्ये प्रामुख्याने प्रश्न एक नाही, फक्त एक प्रश्न आहे की मुळात जर ही याचिका कोर्टाच्या माध्यमातून आलेली निर्णय आलेला आहे, त्याच्यानंतर जर इम्प्लिमेंट होत आहे, जर करायचं असेल तर राज्य सरकारला परत कोर्टात रिपिटिशन दाखल करावं लागेल, मग तसं स्वरूपाची मागणी राहणार आहे का?
हो,
कारण की शेवटी.
हो, आमची मागणी तीच आहे, कोर्टाच्या माध्यमातून आणायला पाहिजे. त्याच पद्धत आमची मागणी तीच आहे की शासनाचा इंटरव्हिंग करून आमची हत्तीनी परत यायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ह्याच्यातनं योग्य का तोडगा त्या ठिकाणी निघेल.
Thank you sir.
चलो चल.
हो माने साहेब. अ, माने साहेब, अ, एक अ, माधुरी हत्तीणीला परत आणण्यासंदर्भात एक अ, लोक जनभाव लक्षात घेता आज विशेष बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. काय नेमक्या या बैठकीत होणार आहे, कोण कोण असणार आहे, काय नेमकी वस्तुस्थिती पडताळली जाणार आहे, कायदेशीर मार्ग काय असणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं, कदाचित जगासमोरचं हे एकमेव उदाहरण असेल की एका मुक्या प्राण्याला परत आपल्या गावी आणण्यासाठी म्हणून जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा मोर्चा हा कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी निघाला. जात, धर्म, पंथ, राजकारण हे सगळं बाजूला ठेवून सर्व जनमानूस लहानापासून थोरापर्यंत ह्या मोर्चामध्ये त्या ठिकाणी सामील झाला आणि जी लोकभावना आहे ती शासनासमोर आणि सन्माननीय उच्च न्यायालयासमोर जावी ही याचा प्रयत्न त्या निमित्तानं त्या ठिकाणी झाला. आमची एवढीच मागणी आहे की महादेवी हत्ती ही डोमेस्टिकेटेड ॲनिमल्स ज्या पद्धतीनं असतात त्या पद्धतीनं लहानापासून मोठी ही त्या नांदणी गावामध्ये त्या ठिकाणी झाली. तिचा आदिवास हा जंगल नसून तिचा खऱ्या अर्थानं जे वावर आहे तो संपूर्ण तिचं लहानपण ते आत्तापर्यंतचा तीस चाळीस वर्षाचा वावर हा संपूर्ण त्या गावामध्ये त्या ठिकाणी गेला आहे.
PETA च्या तक्रारीवरनं सुप्रीम कोर्टाने हा निर्णय घेतला. निश्चितच त्यामध्ये सुद्धा काही या ठिकाणी मार्ग काढा काढून ज्या पद्धतीनं नागपंचमी परत एकदा या ठिकाणी सुरू झाली, त्याच धर्तीवर हत्ती हा कदाचित शेड्यूल वनमधला या ठिकाणी ॲनिमल जरी या ठिकाणी जंगली प्राणी म्हणून असेल तरीसुद्धा लायसन्स ॲनिमल्स जे आहेत, जे काही फेस्टिव्ह सीझनसाठी, फेस्टिव्ह कामासाठी या ठिकाणी घेत काम घेतलं जातं, त्यामध्ये सुद्धा हत्तीचा उल्लेख त्या ठिकाणी आहे. अनेक मठांच्याकडे, मंदिरांच्याकडे आजही हत्ती देशभरामध्ये त्या ठिकाणी आहेत. आरोग्याचं कारण पुढे करून अशा पद्धतीचा निर्णय करण्यात आला आहे. आमचा प्रयत्न हा आहे की आरोग्याची जी व्यवस्था ते करू शकतात ते आम्ही आमच्या ठिकाणी सुद्धा करू, त्यांच्या काही त्रुटी असतील त्याही दूर करू. पण निश्चितपणे हाय पॉवर कमिटीच्या माध्यमातून आज परत रिव्ह्यू पिटिशन आम्ही त्या ठिकाणी जे दाखल करतोय त्यामध्ये आम्हाला सहकार्य व्हावं आणि शासनानं यामध्ये लक्ष घालावं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीची बैठक आज त्या ठिकाणी लावलेली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनानं सुद्धा लोकभावनेचा आदर राखत आपण यामध्ये लक्ष घालणं या ठिकाणी गरजेचं आहे.
आपण बघितलं असेल की कोल्हापूरच्या नांदणी मठातला जी काही महादेवी हत्तीण आहे त्याच्याबद्दल जनभावना आणि लोकांच्या मनामध्ये त्याच्याविषयी असणारा प्रचंड अशा पद्धतीचं प्रेम, या सगळ्या गोष्टींची तात्काळ दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी आज बैठक बोलवली आहे. <clears throat> या बैठकीमध्ये एका बाजूला जरी सुप्रीम कोर्टातल्या सूचना असतील तरी सुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून सकारात्मक अशा पद्धतीचे निर्देश देण्याबद्दल निश्चितपणानं मुख्यमंत्र्यांकडे आम्ही विनंती करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून ही महादेवी हत्तीण जी आहे ती नांदणी मठाला परत मिळावी यासाठी जे काही प्रयत्न करण्यासाठी जनमानसाची भावना आहे त्या जनमानसाच्या भावनेला सुद्धा सरकार सकारात्मक सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद देईल अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो.
बैठका सुरू आहेत. आपण दुसऱ्या बाजूला कोल्हापूरकर जो आपला आक्रोश मांडतायत तो सातत्यानं सुरू आहे. काल सुद्धा मोर्चा झाला, आज सुद्धा खरं तर इचलकरंजीमध्ये काही घडामोडी घडतायत, त्याबद्दल प्रशासन काय प्रकारे काम करतं?
नाही नाही या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊनच आज खरं तर मुख्यमंत्र्यांनी बैठक लावलेली आहे. या बैठकीमध्ये सुद्धा सरकारच्या वतीनं या सगळ्या प्रश्नाला योग्य पद्धतीनं सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करायला पाहिजे ते करण्यासाठीच आजची बैठक आहे आणि मला वाटतं बैठक झाल्यानंतर त्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल.
तो कायदा काय सांगतो, कोर्ट काय म्हणतं याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. मुळामध्ये पशुसंवर्धन विभागाचा फिटनेस सर्टिफिकेट असताना नऊ वेगवेगळ्या टेस्टमध्ये माधुरी हत्ती पास झालेली असताना मग ती अनफिट ठरवून vantaraचं मेडिकल रिप रिपोर्ट सांगतो की तिला मल्टिपल फ्रॅक्चर्स आहेत, तिला संधिवात आहेत. मग वेगवेगळ्या अँगलनं नऊ रिपोर्ट देणारे आपल्या महाराष्ट्र शासनाचे अधिकारी चुकीचे आहेत का? काही करून आम्हाला हत्ती पाहिजेच म्हणून हत्ती घेऊन जाणारे नंतर तिला मल्टिपल फ्रॅक्चर आहेत, तिला संधिवात आहे असं सांगणारे खोटं आहेत, हे आता स्पष्ट झालं पाहिजे. कोर्टाची सुद्धा सरळ सरळ दिशाभूल केली गेलेली आहे आणि हे केवळ माधुरी हत्तीच्या बाबतीत झालेलं नाही, महाराष्ट्र शासनाचे सुद्धा हत्ती या vantaraमध्ये गेलेले आहेत. महाराष्ट्र शासनानं त्या हत्तीचं पुढं काय झालं कधी चौकशी केली का? ज्या पद्धतीनं आज माधुरी हत्ती फिट आहे आणि ती स्वच्छंदपणानं तिथं फिरते असे व्हिडिओ येतात, तसं महाराष्ट्र शासनाचे हत्ती गेलेले आहेत, ते कुठं आहेत, त्यांचे व्हिडिओ काय येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस साली विट्याचा एक हत्ती तिथं नेलेला आहे, तो हत्ती काय करतो त्याचे व्हिडिओ दाखवावेत, ते व्हिडिओ दाखवावेत. तो हत्ती आज हयात नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मग आमचे हत्ती मारण्यासाठी तिथं नेताय काय? आणि म्हणून सरकारनं जे काय करायचं ते करावं. आता आम्हाला कायद्याचा कूट काढण्यामध्ये अजिबात रस नाही, आम्हाला आमचा हत्ती परत पाहिजे. आणि इतर वेगवेगळ्या देवस्थानची जे हत्ती आहेत, तासगावच्या गणपतीचा हत्ती आहे, कर्नाटकातल्या सीमाभागातले काही हत्ती आहेत, या हत्तींच्याकडे कुणी वाकड्या डोळ्यानं बघू नये. तुम्ही सरकारनं किंवा वन खात्यानं नियम लावा, कडक सूचना द्या, कस वेळोवेळी ह्या हत्तींच्या तपासण्या करा, पण केवळ कुणाला तरी पाहिजेत म्हणून आमचे हत्ती कोण नेणार असतील तर ते अजिबात सहन करणार नाही.
सरकार म्हणून सरकारनं आज जनप्रक्षोभ झाल्यानंतर आजची बैठक बोलवलेली आहे. गेले महिना झालं या विषयामध्ये आम्ही सगळेजण ताकदीनं या ठिकाणी जनभावना सरकारपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. आमची अपेक्षा आजच्या बैठकीतून एकच आहे की या मठामध्ये हत्ती परत यावा आणि त्यासाठी सरकार काय पावलं उचलतंय हे ऐकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आमची भूमिका वारंवार आम्ही मांडलेली आहे, लाखो लोकांनी मांडलेली आहे आणि मला वाटते आज सरकारनं निपक्षपणे आमच्या बाजूने या ठिकाणी कशा पद्धतीनं हे कर प्रयत्न करता येईल हे आम्हाला स्पष्ट सांगावं अशी आमची भूमिका असणार.